नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे दत्त जयंतीचा रौप्य महोत्सवी सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे दत्त जयंतीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताह, संत श्री जगद्गुरू तुकाराम महाराज सामुदायिक गाथा पारायण तसेच दररोज भक्तिमय कीर्तन प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महंत गुरुवर्य हरिभक्त पारायण बळीराम बाबा घोनसीकर यांच्या आशीर्वादाने व डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराज यांच्या शुभहस्ते सप्ताह सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. गेल्या 25 वर्षापासून मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे दत्त जयंतीचा उत्सव सातत्याने साजरा केला जात असून ही धार्मिक परंपरा ग्रामस्थांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे कायम टिकून आहे. यंदाचा सोहळा हरिभक्त पारायण समाजयोगी नवनाथ महाराज नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. सप्ताहातील प्रमुख धार्मिक कार्यक्रम: अखंड वीणावादन, पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, महिला भजन, प्रवचन कार्यक्रम, सायंकाळी हरिपाठ, रात्री हरिकीर्तन, हरिजागर, श्रीमद भागवत कथा. हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज नागरे मोहपुरीकर यांच्या पुढाकारातून श्रीमद भागवत कथेला सुरुवात झाली असून दररोज रात्री 9 ते 11 वाजता कीर्तनाचे आयोजन आहे. कीर्तनाचे दिननिहाय वेळापत्रक: शुक्रवार 28/11/2025 हरिभक्त पारायण भगवान महाराज गडदे. शनिवार 29/11/2025 हरिभक्त पारायण प्रकाश म साठे. रविवार 30/11/2025 हरिभक्त पारायण विलास म गेजगे. सोमवार 1/12/2025 हरिभक्त पारायण चांगदेव महाराज काकडे. मंगळवार 2/12/2025 हरिभक्त पारायण सोपान महाराज सानप. बुधवार 3/12/2025 रामायणाचार्य हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर. गुरुवार 4/12/2025 विनोदाचार्य हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज तांबे. दिंडी प्रदक्षिणा दिनांक 4/11/2025 रोजी सकाळी 9 ते 12 वाजता काल्याचे कीर्तन व महाप्रसाद. शुक्रवार 5/12/2025 हरिभक्त पारायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांचे काल्याचे कीर्तन, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन. सर्व कार्यक्रमाची माहिती डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराज यांनी दिली. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.